पंतप्रधान मोदी यांनी नुकताच मॉरिशस दौरा केला. विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल की त्यांच्या प्रत्येक दौऱ्यामागे काहीतरी कारण असतं. मध्यंतरी भारत मालदीव वाद झाला होता, तेव्हा पंतप्रधान मोदी लक्षद्वीपला गेले होते. समुद्र किनाऱ्यावरचे फोटो त्यांनी पोस्ट केले. बॉयकॉट मालदीव हा ट्रेंड तेव्हा चर्चेत आला. त्यावेळी मालदीवच्या पर्यटनावर सुद्धा खूप परिणाम झाला होता. आणि आता पुन्हा एकदा पंतप्रधानांचा मॉरिशस दौरा चर्चेत आलाय. नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीशी थेट त्यांच्या या दौऱ्याचा संबंध जोडला जातोय. असं या दौऱ्यात काय घडलं, काय वेगळेपणा होता की थेट बिहार निवडणुकीशी त्याचा संबंध जोडला जातोय, हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते.
आप लोग ठीक हो जाना। आज हमके मॉरिशस के धरती पर आप लोगन के बीच आके बहुत खुशी होत बात है। हम आप सबके प्रणाम करत है।
ही होती पंतप्रधान मोदींनी मॉरिशसमध्ये केलेल्या भाषणाची सुरुवात. भोजपुरी भाषेत त्यांनी संवाद साधला. त्यांचं भाषण ऐकून तिथल्या भारतीयांनी जल्लोष करत टाळ्यांचा कडकडाट केला. पंतप्रधानांच्या या भाषणामुळे राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या. इतकंच नाही तर जेव्हा पंतप्रधान मोदी मॉरिशसला पोहोचले तेव्हा त्यांचं स्वागत भोजपुरी गाण्याने करण्यात आलं. या गाण्याला गवई असं म्हटलं जातं. लग्न किंवा इतर आनंदाच्या समारंभात ते गायलं जातं. दोन हजार सोळा मध्ये हे गाणं युनेस्कोच्या सांस्कृतिक वारशात समाविष्ट करण्यात आलं होतं. महिलांनी गायलेल्या गाण्याच्या ओळी काहीशा अशा होत्या. राजा के शोभेला माथे मौरिया, कृष्ण के शोभेला हाते बांसुरी, अहो राजा नाचेला नाचेला कृष्ण बजावे बांसुरी. या गाण्याचा मराठीत अर्थ असा होतो की राजाच्या डोक्यावर मुकुट शोभून दिसतो, कृष्णाच्या हातात बासरी छान दिसते, राजा नाचतो कृष्ण बासरी वाजवतो असा आहे. या दौऱ्यादरम्यान त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर भोजपुरी भाषेतील अनेक पोस्ट टाकण्यात आल्या होत्या, ज्या बिहारमधल्या भाजपचे वरिष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर शेअर केल्या. यावेळी मोदींनी मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांनाही मखाना भेट दिला, ज्याला बिहारमध्ये मोठी लोकप्रियता आहे. पंतप्रधान मोदींच्या मॉरिशस दौऱ्यादरम्यान एक महत्त्वाची गोष्ट दिसून आली, ती म्हणजे या दौऱ्यात त्यांनी बिहार आणि तिथल्या लोकांचा अनेकदा उल्लेख केला. बिहारची भाषा, खाद्यपदार्थ आणि संस्कृती यावर सुद्धा मोदींनी चर्चा केली. नोव्हेंबरमध्ये बिहारमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. भाजपने बिहार काबीज करण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. पण आता तुम्हाला प्रश्न पडेल की बिहार निवडणूक आणि मॉरिशस यांचा काय संबंध आहे? तर सांगते.
मॉरिशस हा हिंदी महासागरातला एक छोटासा देश आहे. चारही बाजूने समुद्राने वेढलेला आहे. या देशाची लोकसंख्या साधारणपणे बारा लाख आहे. मिनी बिहार अशी सुद्धा त्याची ओळख आहे, कारण इथे सत्तर टक्के लोक हे भारतीय वंशाचे आहेत आणि या सत्तर टक्क्यातले पन्नास टक्के लोक हे भोजपुरी भाषा बोलणारे आहेत. मॉरिशसचे पहिले पंतप्रधान शिवसागर रामगुलाम हे बिहारच्या भोजपूर जिल्ह्यातले होते. अठराव्या शतकात ब्रिटिशांचं राज्य होतं. त्यावेळी ब्रिटिश अनेक मजुरांना मॉरिशसमध्ये घेऊन गेले. शेतीकामात मदत करण्यासाठी मजुरांना तिथे नेलं जायचं. दोन नोव्हेंबर अठराशे चौतीसला ॲटलास नावाचं जहाज मजुरांना घेऊन गेलं. यातले ऐंशी टक्के मजूर हे बिहारचे होते आणि ते भोजपुरी भाषा बोलायचे. कालांतराने ते मॉरिशसमध्ये स्थायिक झाले. त्यांची मुलं सुद्धा तिथेच स्थायिक झाली, तिथेच वाढली आणि या भाषेचा तिथे प्रसार झाला. अठराशे चौतीस ते एकोणीसशे दहा या दरम्यान पाच लाख मजूर तिथे स्थायिक झाले. त्यामुळे तिथे भारतीयांची आणि बिहारी लोकांची संख्या वाढली. बिहारच्या राजकारणात भोजपुरी भाषेचा कसा प्रभाव आहे हे जाणून घेणं पण महत्वाचं आहे, कारण बिहारमध्ये सगळेच लोक भोजपुरी बोलतात असं नाहीये. बिहारमध्ये अडतीस जिल्हे आहेत, दोनशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघ आहेत. अडतीस पैकी दहा जिल्ह्यात भोजपुरी भाषा बोलली जाते. या दहा जिल्ह्यांमध्ये विधानसभेच्या एकूण त्र्याहत्तर जागा आहेत. या त्र्याहत्तर जागांचा प्रभाव हा बिहारच्या निवडणुकीत पडतो. त्यामुळे भोजपुरी भाषिकांवर भाजपने आता लक्ष केंद्रित केलंय. मॉरिशसमधल्या भाषणात पंतप्रधान मोदींनी बिहारमधल्या नालंदा विद्यापीठाचा सुद्धा आवर्जून उल्लेख केला. बिहारशी तुमचं भावनिक नातं मलाही समजतं. जेव्हा जगातील अनेक लोक शिक्षणापासून वंचित होते तेव्हा बिहारमध्ये नालंदासारखी जागतिक विद्यापीठाची स्थापना झाली. आमच्या सरकारनं नालंदा विद्यापीठ आणि त्याच्या ऊर्जेला पुनरुज्जीवित केलंय असं सुद्धा पंतप्रधान मोदी म्हणाले. थोडक्यात मॉरिशस दौऱ्यात बिहार निवडणुकीची वातावरण निर्मिती जी आहे ती करण्यात आली आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांचा प्रभाव आहे, त्यामुळे त्यांना सोबत घेऊनच भाजपला निवडणुकीत उतरावं लागेल हे तर नक्की आहे. पण बिहारमध्ये भाजपच्या जागा वाढवण्यासाठी आणि एक हाती सत्ता मिळवण्यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली या निवडणुकांच्या निकालानंतर भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. पण बिहारची समीकरणं वेगळी आहेत. तिथे भाजपला एक हाती सत्ता मिळेल का हे आत्ताच सांगता येणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मॉरिशस दौऱ्याचा बिहारच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधान मोदींची ही रणनीती बिहारमधील मतदारांच्या मनावर प्रभाव पाडते की फक्त पॉलिटिकल स्ट्रॅटेजी ठरते हे येणाऱ्या निवडणुकीच्या काळात कळेलच. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.